सहकार क्षेत्रामध्ये नावाजलेली बँक असलेल्या शरद सहकारी बँकेच्या क्यू आर कोडचं अनावरण हे मंचर तालुका आंबेगाव या ठिकाणी सहा जून रोजी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील आणि संचालक मंडळ, बँकेचे सभासद, खातेदार, कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. सहकारी क्षेत्रामध्ये नावाजलेली बँक असणाऱ्या शरद सहकारी बँकेच्या क्यू आर कोडचं अनावरण मंचर तालुका आंबेगाव या ठिकाणी सहा जून रोजी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील आणि संचालक मंडळ, बँकेचे सभासद, खातेदार, कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. यावेळी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा म्हणालेत की कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील उर्फ दादा यांनी सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी या बँकेची स्थापना केली होती. या बँकेच्या माध्यमामधनं हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध झालाय. अनेक जण उद्योजक, व्यावसायिक झाले आहेत. बँकिंग क्षेत्रामध्ये आता तंत्रज्ञानाचा वापर होतोय. बँकेच्या क्यू आर कोडचं अनावरण झाल्यामुळे क्यू आर कोडचा लाभ सर्वसामान्य जनतेला होणार आहे. बँकेचे सभासद, खातेदार यांना घरबसल्या व्यवहार करता येणार आहे. पुढील काळामध्ये बँकेचे पाच हजार कोटीचा टप्पा पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. बँकेच्या शाखा देखील आता वाढवण्यात येणार आहेत.
बँकेचे माझे सर्व सहकारी अधिकारी आणि कर्मचारी आणि विशेषतः ऑनलाईन असलेले सर्व शाखेमध्ये काम करणारे माझे सर्व शाखाधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी, साधारणतः दोनशे वीस ते दोनशे चाळीस अधिकारी कर्मचारी आता हा कार्यक्रम ऑनलाईन शाखेतून उपस्थित राहून अटेंड करीत आहेत. असे माझे सर्व सहकारी. शरद सहकारी बँकेने क्यू आर कोडचा हा कार्यक्रम आयोजित केला. खऱ्या अर्थाने देशात वेगवेगळ्या बँका कामकाज करीत असताना त्यांच्याबरोबर शरद सहकारी बँक ही चोपन्न वर्षापासून आपल्या ग्राहकांना सेवा देण्याचा, उत्कृष्ट सेवा देण्याचा प्रयत्न करीत आहे आणि हे सर्व संचालक मंडळाने घेतलेले निर्णय आणि त्याची अंमलबजावणी करण्याची जी जबाबदारी आपल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांवर असते ते आपण योग्य प्रकारे पार पाडत आहोत आणि त्यापेक्षाही अधिक उत्तमरित्या पार पाडली तर शरद सहकारी बँकेचं नावलौकिक महाराष्ट्रात आहे, तो देशात जाण्याला वेळ लागणार नाही. इतर बँका ज्या ज्या सुविधा आपल्या खातेदारांना देत आहेत त्या सुविधा शरद सहकारी बँकही आपल्या खातेदारांना देत आहे. क्यू आर कोड हा.
बँकेने सुरू केलेला उपक्रम हा खऱ्या अर्थाने आजचा नाही. याच्यापूर्वी तीन चार वर्षापूर्वी शरद सहकारी बँकेने दोन हजार एकवीस बावीसला आपल्या खातेदारांना क्यू आर कोड दिलेला आहे. मात्र त्यावेळेस गुगल आणि इतर माध्यमातून ज्यावेळेस क्यू आर कोड दिला त्यावेळेस काही अडचणी निर्माण होतात, म्हणून बँकेने स्वतंत्र स्वतःचा असा क्यू आर कोड बँकेने घेतला की ज्यामुळे आपल्या खातेदारांना त्याचा लाभ घेता येईल आणि तात्काळ ज्या काही बाबी फायदे मिळतील ते फायदे आपल्या मार्गदर्शनास आदरणीय चेअरमन साहेब आणि व्हाईस चेअरमन साहेब आपल्याला विदित करतील. परंतु बँक शरद सहकारी बँक ही अतिशय उत्तम चाललेली बँक, जिचा एन पी ए शून्य टक्के आहे. फायनान्शियल साऊंड आणि वेल्थ मॅनेजमेंटमध्ये महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या ज्या काही मोजक्या बँका आहेत त्यामध्ये शरद सहकारी बँकेचा समावेश होतो, ही अभिमानाची गोष्ट आहे. तसेच देशात अनेक सहकारी बँका कामकाज करतात, त्याच्यात शरद सहकारी बँकेचा आरबीआयने जे काही सर्वे केला, जो काही त्याचे निकष आहेत त्याच्यात शरद सहकारी बँक ही भारतात चाळीसाव्या क्रमांकाला गणली जाते. अशा शरद सहकारी बँकेच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, बँकेचे विद्यमान अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा, उपाध्यक्ष वळसे साहेब, सर्व संचालक मंडळ, माझे अधिकारी कर्मचारी आणि उपस्थितांचं मी बँकेच्या वतीने स्वागत करतो.
शिवराज्याभिषेक दिन एकोण सोळाशे चौऱ्याहत्तर साली आजच्याच दिवशी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता आणि तो दिवस हा महाराष्ट्राच्या संपूर्ण इतिहासाला एक कलाटणी देणारा दिवस आहे. जसं त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं राज्य निर्माण केल्याच्या नंतर त्याला कोणाची मान्यता घेण्यापेक्षा राज्याभिषेकाच्या माध्यमातून रयतेचं राज्य म्हणून त्याला त्या ठिकाणी मान्यता मिळ घेतली आणि स्वतःचा राज्याभिषेक त्या ठिकाणी केला आणि हे रयतेचं राज्य सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली त्या ठिकाणी अस्तित्वात आलं. जसं त्यावेळेची एक भावना होती की आपलं राज्य असावं, आपलं राजमुद्रा असावी, आपली घटना असावी आणि त्याच्यानुसार सगळा कारभार त्या ठिकाणी आपल्या रयतेच्या भल्यासाठी व्हावा. हीच भावना नंतरच्या काळामध्ये देखील वेगवेगळ्या देशामध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये भारताच्या स्वातंत्र्याच्या प्राप्तीनंतर देखील त्या त्या वेळच्या राज राजकर्त्यामध्ये त्या ठिकाणी राहिली आणि नंतरच्या काळामध्ये घटनेच्या माध्यमातून भारतात देखील आपलं एक सार्वभौम राज्य त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि अशाच प्रकारचा आज आपण जेव्हा संस्थांच्या माध्यमातून हा विचार करतो त्यावेळेला संस्थेला प्रत्येकाला असं वाटतं की कुठलीही संस्था असेल तर आपलं स्वतःची जागा असावी, इमारत असावी, वेगवेगळ्या ठिकाणी आपले जे काही ब्रांचेस आहेत तिथे आपली मालकी असावी आणि हे सगळं करताना ग्राहक किंवा सभासद यांना अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जेदार सेवा देण्यासाठी असणाऱ्या गोष्टी आपल्याला सगळ्या उपलब्ध असाव्या. काळ बदलत गेला त्याप्रमाणे सगळ्या ह्या सेवा त्या ठिकाणी देण्याचा प्रमाण प्रकार देखील त्या ठिकाणी बदलत गेला. मगाशी मयुरेश काळे यांनी सांगितलं की आता हे सगळ्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जर लोकांच्या हातामध्ये जर ही सगळी ताकद द्यायची असेल, सेवा करायची असेल तर जे जे तंत्रज्ञान आहे त्याचा वापर करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. क्यू आर कोडच्या माध्यमातून आपण आज पाहतो की सुरुवातीच्या काळामध्ये एटीएम कार्ड त्या ठिकाणी आलं. प्रत्येकाला खात्यात जाऊन म्हणजे बँकेत जाऊन किंवा शाखेत जाऊन पैसे काढण्याची आवश्यकता भासत नव्हती. एटीएमच्या एटीएम सेंटरवर देखील जाऊन त्या ठिकाणी पैसे काढून माणसं आपले व्यवहार त्या ठिकाणी करत होते. त्याच्याही पुढच्या काळात जाऊन नंतर मोबाईलवर जेव्हा हा क्यू आर कोडचा सगळा एक पेमेंटची पद्धत त्या ठिकाणी सुरुवात सुरुवात झाली, त्यावेळेला आज आपण पाहतो की किरकोळ भाजी घेतली तरी दहा वीस रुपयापासून तर एखाद्या ओला उबेरच्या शंभर दोनशे पाचशे रुपयापर्यंत पेमेंट किंवा त्याच्याही पुढचं पेमेंट हे क्यू आर कोडच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जातं. आजपर्यंत आपण वेगळ्या क्यू आर कोडच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे सगळं काम करत होतो, परंतु आपला स्वतःचा जसा मगाशी मी म्हटलं की प्रत्येक राज्याला असं वाटतं की आपली एक राजमुद्रा असावी, तसा हा एक क्यू आर कोड देखील हा एक आजच्या नवीन काळात एक राजमुद्रा म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि आज योगायोगानं त्याच दिवशी आपण हा क्यू आर कोडचा अनावरण त्या ठिकाणी करतोय.
गेल्या दोन तीन दिवसापासून उत्सुकता होती की Q R code Q R code वगैरे, तर कदाचित ग्रामीण भागासाठी थोडंसं हे नवीन असेल किंवा क्यू आर कोड हा गुगलचा किंवा पेटीएमचा याचाच फक्त असू शकतो. पण बदलत्या रूपात, बदलत्या चेहऱ्यात ज्या दादांनी या ठिकाणी आपण फिल्म पाहिली की बहात्तरच्या दुष्काळात आपली सर्वसामान्य माणसांकरता, शेतकऱ्यांकरता ही बँक उभी केली, पण त्यांची आज बदलत्या स्वरूपात ही नवं जे बँकिंग आहे ते बँकिंग आपण जर ऍक्सेप्ट केलं नाही तर असणाऱ्या स्पर्धेमध्ये आपण पुढे जाऊ शकणार नाही. म्हणून बँकेने खूप काही गोष्टी ठरवल्या. मागील काही काळात काही गोष्टीची अडचणी होत्या, त्या सगळ्या गोष्टींची अडचण पार करून आज मला खूप अभिमान वाटतो की बँकेच्या इतिहासात पहिल्या वेळा झिरो पर्सेंट एन पी ए हा या मार्चमध्ये झाला.
Financially well management, पण तेवढा थांबून चालणार नाही. फक्त झिरो एन पी ए केला, वसुली केली, एवढ्यावर हे नाही. तर आपल्याला वाढ करायची असेल, पाच हजार कोटीचा टप्पा पार करायचा असेल, तर आजूबाजूला असणाऱ्या सर्व स्पर्धा, आपण कोऑपरेटिव्ह आहे की लिमिटेड आहोत, हे ग्राहक पाहणार नाही. ग्राहक पाहणार आहे की मला इतर बँकांपेक्षा माझ्या बँकेत, शरद सहकारी बँकेत सेवा त्या तुलनेची मिळते का नाही, तशा पद्धतीने मिळते का नाही, आणि त्याच्यासाठीच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी या ठिकाणी संचालक मंडळाने सांगितलंय की रिझर्व्ह बँकेच्या चौकटीच्या आत बसून आपण आपला प्रोग्रेस हा यथोचित असाच पुढे नेला पाहिजे. शंभर टक्के आज आमच्या अठराशे सहासष्ट म्हणजे जवळपास एकोणीसशे कोटी रुपयाच्या सगळ्या ठेवी आहेत. पस्तीसशे चौतीसशे कोटी रुपयाचा टोटल बिझनेस आहे. तीस हजार जवळपास सभासद आहेत आणि बँकेचे ठेवीदार जवळपास तेरा हजार इतके आहेत. आणि हे असताना देखील पुढच्या काळात म्हणजे याच वर्षाच्या टप्प्यात जवळपास डिसेंबर दिवाळीच्या दरम्यान तीन शाखा या ठिकाणी आणखी विस्तारीकरण, म्हणजे आता सत्तावीस आहेत, तर त्या अकोला म्हणजे ज्या नगर जिल्ह्याचा अनुभव बँकेला चांगला आहे आणि अकोला शहरात जवळपास कोऑपरेटिव्ह कुठली बँक नाही संगमनेर अकोलामध्ये, तिथे एक या ठिकाणी ब्रांच ओपन करायचा मानस आहे. उळवे जे शहर आहे म्हणजे अटल सेतूच्या अलीकडे, जिथे जे एन पी टीच्या डॉकवर बिझनेस करणारे, काम करणारे जे लोक आहेत, तिथे आंबेगाव, जुन्नर, खेड परिसरातून आपले खूप तिथे आहेत, तर तिथे आपली ब्रांच म्हणजे नवं विमानतळ जिथे होत आहे तिथे आपली ब्रांच यावी. आणि ठाण्यामध्ये देखील आपला परिसरातले लोक खूप आहेत, म्हणून ठाण्यामध्ये एक ब्रांच असा संचालक बोर्डाचा या ठिकाणी मानस आहे. पुढच्या काही दिवसात या तिन्ही ब्रांचेस या ठिकाणी लवकरच आपल्या ग्राहकांच्या सेवेत असतील. आपला विस्तार, आपल्या ठेवी पाच हजार कोटी किंवा दुसऱ्या काही गोष्टी वाढ करत असताना बँकेचा व्यवसाय किंवा बँकेचा नफा हा केवळ डोळ्यासमोर नाही. ज्या बँकिंगपेक्षा खूप काही, हे जे ब्रीदवाक्य आहे तो डोळ्यासमोर ठेवून आपले लोक आपल्याबरोबर व्यवसाय करतील, आपल्याबरोबर आणखी पुढे जातील, हे डोळ्यासमोर मानस आहे.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.